बॉलिवूडची धकधक गर्ल अभिनेत्री madhuri dixit तिचा अठ्ठावन्नावा वाढदिवस यंदा साजरा करते. यानिमित्त सोशल मीडियावर तिच्या चाहत्यांकडून भरभरून शुभेच्छांचा वर्षाव सुरू आहे. वयाची साठी जवळ आली पण माधुरीचे सौंदर्य काही कमी झालेले नाही हे विशेष. असे तर सगळेच कलाकार आपल्या fitness आणि ब्युटीची काळजी घेतात, पण धकधक गर्लची बातच न्यारी. त्यामुळे अनेकदा तिच्याकडे ब्युटी आणि fitness च्या टिप्स शेअर करण्याची मागणी केली जाते. तर चिंता करू नका, आज आम्ही तुम्हाला याची सविस्तर माहिती देऊ. चला तर जाणून घेऊया माधुरी दीक्षितचा fitness फंडा. माधुरीच्या fitness चे सगळ्यात मोठे सिक्रेट म्हणजे नियमित व्यायाम, संतुलित आहार आणि मानसिक शांतता. शरीराला आवश्यक आहे तेवढे योग्य प्रमाणात खाणे, केसांची आणि त्वचेची काळजी घेणे, ज्यासाठी माधुरी केवळ नैसर्गिक उत्पादनांचा वापर करते. विविध जाहिरातींमध्ये वेगवेगळे प्रोडक्ट्स घेऊन येणारी माधुरी तिच्या वैयक्तिक आयुष्यात तेच शॅम्पू किंवा साबण वापरते, हा तुमचा निव्वळ गैरसमज आहे. माधुरी दीक्षितने एका व्हिडिओच्या माध्यमातून तिच्या ब्युटी आणि fitness चे सिक्रेट शेअर केले, यामध्ये तिने फिट राहण्यासाठी ती स्वतः काय करते याबद्दल सांगितले. त्यानुसार दैनंदिन जीवनात दोन गोष्टी अत्यंत महत्त्वाचे असल्याचे तिने म्हटले. त्यापैकी पहिलं म्हणजे प्रमाणात खाणे आणि दुसरं न चुकता नियमित व्यायाम करणे. नितळ त्वचा आणि लक्षवेधी सौंदर्यासाठी माधुरी काय करते? तर त्वचा हायड्रेट ठेवण्यासाठी दिवसभरातून कमीत कमी आठ ग्लास पाणी पिणे, तेलकट आणि गोड पदार्थ खाणे टाळणे, हिरव्या भाज्यांचे सेवन, पुरेशी झोप घेणे, नियमित व्यायाम करणे, योगाभ्यास करणे आणि मानसिक ताणतणावापासून दूर राहणे यांसह त्वचेची काळजी घेताना वेगवेगळ्या कंपनीच्या प्रोडक्टचा वापर टाळणे आणि रात्री झोपताना न चुकता चेहऱ्यावरील मेकअप काढणे या गोष्टींचे सक्तीचे पालन केल्यास तुम्हीही वयाच्या साठीत माधुरीला टक्कर देऊ शकता. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि मनोरंजन विश्वातील नवनवीन अपडेटसाठी Only Maniniला सबस्क्राईब करा.